रोजगार मेळाव्यात दिव्यांग बांधवांना रोजगार, साहसिकच्या प्रयत्नाने होते रोजगार निर्मिती. वर्धा साहसिक जनशक्ती संघटनेच्या वतीने दाते सभागृहात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात पस्तीस विविध कंपन्यांनी सहभाग नोंदवत मुलाखती घेऊन रोजगार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. तब्बल दोन हजार तीनशे पस्तीस तरुणांची निवड करीत त्यांना नियुक्ती पत्र देण्यात आले आहे. साहसिक जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र कोटमकार यांच्या प्रयत्नाने या मेळाव्यात चाळीस दिव्यांग बांधवांना डॉक्टर रेड्डी या कंपनीत रोजगार उपलब्ध झाला आहे. माजी खासदार रामदास तडस यांची मेळाव्याला शुभेच्छा देत वर्ध्यात आज रोजगार अशा रोजगार मेळाव्याची निदान नितांत गरज असल्याचा विश्वास व्यक्त केला. कागदपत्रांची पडताळणी करीत बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न झाला आहे. ज्या वर्धा जिल्ह्यात मोठे उद्योग नाही, अशा वर्ध्यात मोठ्या संख्येने मेळावा यशस्वी करून बेरोजगारी दूर करण्यासाठी हातभार लागतो आहे. साहसिक जनशक्ती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी सहभागी झाले.